प्रत्येक घराला उंबरठा असतो, त्याचप्रमाणे बदलत्या समाजव्यवस्थेमध्ये प्रत्येक घरात आजी आजोबा असणे अनिवार्य असते. त्यामुळे मुलांना संस्कार, धार्मिकता आणि संस्कृती शिकवता येते, असे प्रतिपादन बाहुबली विद्यापीठाचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे यांनी केले. ते हातकणंगले तालुक्यातील बाहुबली येथे बालविकास मंदिराच्या वतीने आयोजित आजा आजी कृतज्ञता मेळाव्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान बालविकास मंदिराचे चेअरमन आणि जनता बँकेचे संचालक तात्यासाहेब अतने यांनी भूषवले होते. या अनोख्या उपक्रमात बालविकास मंदिरातील विद्यार्थ्यांनी आपल्या आजाआजींचे पादपूजन करून त्यांचा सन्मान केला. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आणि खाऊगल्ली यांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान गोमटेश बेडगे यांनी सध्याच्या समाजव्यवस्थेतील एकत्र कुटुंब पद्धतीच्या लोपाबद्दल चिंता व्यक्त केली. स्वतंत्र कुटुंब पद्धतीमुळे घरातील ज्येष्ठ सदस्य, विशेषतः आजा-आजींचा विसर पडत आहे. सुसंस्कारित पिढी घडवण्यासाठी कुटुंबामध्ये आजा-आजींची उपस्थिती अत्यंत आवश्यक आहे, असे विचार त्यांनी मांडले. तर या भव्य कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद शिंगे यांनी केले. कार्यक्रमाला कुंभोज परिसरातील पालकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. Speed News 24साठी विनोद शिंगे.